The Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. खेड तालुक्याचे पश्चिम डोंगराळ भागातील आडगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे सभासदांना 8% लाभांश वाटपास वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांनी मंजुरी दिली. आडगाव, सुपे, सातकरवाडी, वाघू, टेकवडी, कानेवाडी खुर्द अशा पाच गावचे कार्यक्षेत्र असलेल्या आडगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष संजय बेंडुरे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात नुकतीच संपन्न झाली. अहवाल, जमा खर्च, ताळेबंद पत्रकाचे वाचन संस्थेचे सचिव लक्ष्मण शिंदे यांनी केले. संस्थेचे 963 सभासद असून 447 शेतकऱ्यांना 3,82,91,000 रुपयांचे खरीप हंगामासाठी पीक कर्जाचे वाटप केले आहे. संस्थेचे अधिकृत भाग भांडवल 70 लाख रुपये तर वसूल भाग भांडवल 49,45,300 रुपये आहे. संस्थेला अहवाल वर्षात 45,98,609 रुपये उत्पन्न झालेले असून नफा 12,12,000 इतका झालेला आहे. संस्थेने आडगाव येथे 16 लाख रुपयांची नवीन कार्यालय इमारत बांधलेली असून तिचे उद्घाटन करण्यास व आडगाव सोसायटीचे विभाजन करून सुपे, सातकरवाडी, वाघू, कानेवाडी खुर्द, टेकवडी अशा तीन नवीन सोसायट्या स्थापन करण्यास सभासदांनी सभेत मान्यता दिली. वार्षिक सभेस पुणे जिल्हा सहकारी दूध संघाचे संचालक अरुण चांभारे, खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक सतीश चांभारे, उपाध्यक्ष सगुणाताई लिंबळे, विष्णू साबळे, चिंदू पिसाळ, सत्तू गोपाळे, लक्ष्मण गोपाळे, सतीश मोहन, जितेंद्र गोपाळे, उल्हास बुडे, मोहन गोपाळे इत्यादी संचालक व सुरेश घुले, फक्कड बुडे, साहेबराव सातकर, प्रमोद सातकर, दत्तात्रय चांभारे, बाळशीराम बुडे, तुकाराम मोहन, राजू ससाने, राजू मोहन, बबन बाबुराव गोपाळे, नथू गोपाळे, भिवाजी पानमन, शंकर साबळे आदी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.